आम्ही आता किती वर्ष झालं पाण्यात आहे, तर सरकार काय म्हणते तुम्हाला जागा देणार आहे. कुठं जागा दिली आहेत कुणी? आणि शेती गेली आम्हाला पैसे तुम्ही काय देणार आहे सा? हा देणार आहे सा तुम्ही पैसे? तुम्ही माप म्हणता सा 10 पटीने देतो, 10 पटीनं पैसे देत नाहीत. शेती काढून घ्यायचा तुम्ही प्रयत्न करायला सा, पण आम्ही शेती देणार नाही. आमचं तर एक तर मुलांचं हे जेव्हा आम्ही हे करायला लागलोय, हा का आमची मुलं कुठं सरकार नोकरी भेटलाय सा? आम्ही कशाच्या आधारावर जगायचं? एक तर 1 एकर रान, ते बी तुम्ही आता 2 एकर घ्यायला लागलाय सा. हा आम्ही कशावर जगणार? तुमचं पैसे आम्हाला पुरत नाही. तुम्ही पोत्यान जर दिला तर पुरणार नाही. तुमची मुलं विमानात नाही फिरतात, आमची मुलं रस्त्यावर पडतात. हा उद्या आमच्या भीक मागायची पाळेल तर आम्हाला भीक सुद्धा कोण घालणार नाही. का तुमच्यातनं शक्तीपीठ गेलाय म्हणणार आहेत. आणि चालले कशासाठी? देवाधर्मांच्यासाठी चालले. देवधर्म आम्हाला नको आहे ते. आम्ही हा या काळ्यामध्ये आमच्या आईत कणी ह्या आम्ही खातो, आम्ही पिकून. आम्हाला मूठभर जर आमच्या पिकलं तर आम्हाला बास आहे.
म्हणजे तुमच्या पोटावर जाणारा देवधर्म नको आहे.
होय होय, आमच्या पोटावरच की आम्हाला आधी आमचं रगात सांडायला नाही, मग तुम्ही जायला असं तुम्हाला ते चांगलं होणार आहे. तुमचं आयुष्यात कधी चांगलं होणार नाही. हेच आमचं शेतकऱ्यांचं आहे बघा. शेतकरी आज रात्रंदिवस यात राबा लागलाय. का राबा लागलाय? त्यांची मुलं बाळा जगवायसाठी राबा लागलाय का सरकारला जमा करायसाठी राबवालाय?
ज्यादा पैसे देतो म्हणत्या, 4 पट 5 पट.
आम्हाला पैसे नकोत, आम्हाला पैसे नको, आम्हाला शेती पाहिजे
तुमच्या हाय ती शेती तुम्हाला पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
जिल्ह्याचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुशांत सर्जेराव माळवी, अध्यक्ष, सहयोग फाउंडेशन.